रामकृष्ण हरी वारकरी संघ महाराष्ट्र राज्य शाखा क्रमांक 4 उद्घाटन सोहळ्याप्रसंगी मंचावर उपस्थित आपल्या या अभप विश्वनाथ गरगडे महाराज, ही जी आपली संस्कृती वारीची चालू आहे त्या संस्कृतीला सातत्याने आपलं आयुष्य समर्पित केलेले असणारे महाराज, त्याचबरोबर जेजुरीचे विश्वस्त आमचे मित्र डॉक्टर राजेंद्र खेडेकर, कसबा मतदारसंघाचे माजी अध्यक्ष राजेंद्र काकडे आणि ज्यांनी ह्या कार्यक्रमाचं आयोजन केलं त्या आमच्या भगिनी ज्यांच्यावर गेले अनेक वर्ष काम करण्याचा आम्हाला सहवास लाभला त्या रजनीताई पाचंगे. आणि आत्ता त्यांनी सांगितलं की आम्हाला इथे कार्यक्रम घेण्याकरता विशालदादा धनवड्यांनी ही जागा उपलब्ध करून दिली. अतिशय बाका प्रसंग असताना एका ठिकाणी ठरलेला कार्यक्रम, तो कार्यक्रमाची पूर्वतयारी झालेली असताना ऐन वेळेला कार्यक्रमाची जागा बदलावी लागली. तर ही जागा विशालदादा धनवड्यांनी दिली नाही, ही जागा पांडुरंगाने दिली. आणि ज्यावेळेस असा इतका चांगला कार्यक्रम हा कुठल्या तरी हॉलमध्ये होण्याऐवजी त्याच्या चरणी व्हावा ही त्याची इच्छा होती, त्यामुळे त्यांनी ही जागा दिली, पण त्यांनी निमित्त आमच्या विशाल दादाला दिली. अशा अतिशय चांगल्या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचा मला आज योग आला. मी जेव्हा रजनीताईंचं संबोधन ऐकत होतो तेव्हा मला मी असे डोळे झाकले, मी पांडुरंगा समोर आहे त्या सगळं समोर आहे, मला काही कळतच नव्हतं. मला वाटलं आता रजनीताई या आज या सगळ्या कुठल्याही येतो लीड करणारा हा लीडर असतो. आज त्या या एवढ्या महिलांचं संघटन करणं आणि त्याला एक चांगल्या मार्गाला चाललेल्या महिलांना बरोबर घेऊन आपल्या समाजाची सेवा करणं, आपल्या देवाची सेवा करणं आणि जो आपल्याला दिलेली आपली धर्म संस्कृती परंपरा आज आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान मोदी साहेब असतील, देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, हे विकास आणि विरासत या दोन्ही गोष्टींचं जतन करण्याचं काम या शासनाच्या माध्यमातून होत आहे. कारण आपला जो धर्मसंस्कार आहे तो टिकला पाहिजे आणि जगाच्या पुढे विकासाने गेलं पाहिजे आणि दोन्हीमध्ये आपण सिद्ध झालेलो आहोत. आज जर बघितलं तर जगातली चौथी आर्थिक महासत्ता म्हणून आपण बोलायला आलो. आपण आत्ता नुकतंच जर्मनीला सुद्धा मागे टाकलं आणि चौथ्या क्रमांकाचे म्हणजे विकासाला एक आपण चांगली गती दिली. दुसऱ्या बाजूला बघितलं तर काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत जेवढे जेवढे आपली देवस्थळं आहेत त्या सगळ्यांचं जीर्णोद्धार हे आपल्या काळात होत आहे. आज या दोन्ही गोष्टी जपण्याचं काम देशाचे प्रधानमंत्र्यांपासून या ठिकाणी ही जागा आपल्याला उपलब्ध करून देणाऱ्या विशाल धनवडेपर्यंत आपण सगळ्यांना मिळून करत आहोत.
आणि हे सगळं करत असताना आज हा वारसा टिकावा, हा वाढावा, हा पुढे जावा याकरता गजरे महाराजांसारखे असतील, आमचे डॉक्टर खेडेकर जेजुरीचं काम करत असतील, ह्यासारख्या माणसांनी स्वतःला वाहून घेतलं आणि रजनीताईसारखी जी एक अतिशय चांगली संघटक, अतिशय चांगली लीडर तुम्ही जवळजवळ 38 मंडळांच्या एकत्रीकरण केलं आणि लवकरच तो आकडा किमान 150-200 मंडळापर्यंत होऊन 10,000पेक्षा चांगली संख्या ही उपस्थित राहील. आज आपल्या सगळ्या लाडक्या बहिणींचे दिवस आहेत. ताईंनी उल्लेख केला, आम्ही लाडक्या नाही, दोडक्या नाही, पण माझ्यामध्ये इथं लाडक्या किती त्यांनी हात वर करा.
दोडक्यासारखं कशाला बसला?
योजनेमध्ये नाही आहेत म्हणून हातपाय वर केला त्यांनी.
नाही नाही, परंतु आज ज्या ज्या लाडक्या बहिणी योजनेमध्ये आल्या त्या योजनेमध्ये आहेत म्हणून फक्त लाडक्या असं नाही, या लाडक्या भावांच्या सगळ्या लाडक्या बहिणी आहेत. ज्या ज्या वेळेस या बहिणींना कुठल्याही प्रकारची गरज असेल तेव्हा हा भाऊ 24 तास तुम्हाला मुख्यमंत्र्यांपर्यंत काय पंतप्रधानापर्यंत पण घेऊन जाण्याची क्षमता ठेवतो. तुमच्या कुठल्याही अडचणी असतील त्याला नक्की आम्ही मार्गस्थ करू. आणि आज खरंच मला मनापासून हा योगायोग आज एखाद्या वेगळ्या ठिकाणी होणारी ही आजचा होणारा कार्यक्रम, पण पांडुरंगाला अपेक्षित होतं 19 तारखेला वारी इथे येणार आहे, त्याच्या आधी वारीचं वातावरण होतं. आपल्याकडे गणेशोत्सवाचं असो, नवरात्राचं असो, वारीचं वातावरण असो, हे सातत्याने होत असताना ह्या वातावरणात आपण जे काही सगळ्या दृश्य प्रवृत्ती असतात त्या निघून जातात, एक आध्यात्मिक वातावरण होतं आणि आपल्या सगळ्यांना संजीवनी देणारा हा काळ असतो. आणि याची सुरुवात आज माझ्या मते या येणाऱ्या वारीची चाहूल तर लागली, साफसफाई चालू आहे, बाकीचे बंदोबस्त चालू आहे, परंतु आज पांडुरंगाच्या चरणी माझ्या शेकडो भगिनींनी त्याची केलेला जो 500 बहिणींनी जो आज पांडुरंगाचा केलेला इथला गजर असेल, आज त्याची केलेली विनवणी असेल, त्यामुळे पांडुरंग सगळ्या लाडक्या बहिणींना प्रसन्न झाल्याशिवाय राहणार नाही. आणि जसं विशाल बनवलेला ह्या ठिकाणी आणण्याकरता निमित्त केलं, तसं तुमच्या प्रत्येक प्रश्नाला उत्तर द्यायला मला निमित्त करो एवढी पांडुरंगाची मी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय पांडुरंग.
एक एक सत्कार करावा. आमचे नियोजक आहेत चंद्रकांत दादा पंडित.